नमस्कार. लिंगायत समाजातील मुलीचा बायोडाटा आहे. दीक्षावंत लिंगायत या समाजातील मुलीचा बायोडाटा आहे. या मुलीचा अपेक्षा मुलगा दीक्षावंत लिंगायत समाजातील असायला पाहिजे आणि तो महाराष्ट्रातील कुठल्याही भागातील असो चालतंय आणि तो जालना जिल्हा असो, नांदेड, नाशिक या साईडचा मुलगा असला तरी पण चालतंय. तो डॉक्टर, इंजिनियर, फार्मसी साईड या फील्डमधला मुलगा असला तरी पण चालतंय. आणि या मुलीचं फर्स्ट मॅरेज आहे. जन्मतारीख आहे एकोणीसशे नव्याण्णव आहे. उंची आहे पाच फूट तीन इंच. मुलगी दिसायला गोरी आहे. शिक्षण आहे डी फार्मसी. सध्या नोकरीला नाही मुलगी, लग्नानंतर नोकरी करू शकते. या मुलीचा वडील बिझनेसमॅन, आई गृहिणी. या मुलीला दोन भाऊ, बहीण नाही. स्थळ आहे जालना जिल्हा. अनुक्रमांक दोन, दीक्षावंत लिंगायत या समाजातील मुलीचा बायोडाटा आहे. या मुलीचा फर्स्ट मॅरेज आहे. अपेक्षा मुलगा दीक्षावंत लिंगायत नाहीतर पंचम लिंगायत या समाजातील असला तर चालतंय. कर्नाटक भाग असो किंवा महाराष्ट्र भागातील मुलगा असो चालतंय. त्या मुलाचा इंजिनियर नाहीतर डॉक्टर नाहीतर गव्हर्नमेंट नोकरी असेल तर चालतंय. त्या मुलाचं सिटीमध्ये स्वतःचं घर असायला पाहिजे, कमीत कमी एक दहा एकर शेती आणि मुलगा फर्स्ट मॅरेजचं पाहिजे. या मुलीचा जन्मतारीख आहे एकोणीसशे नव्याण्णव आहे. उंची आहे पाच फूट चार इंच. मुलगी दिसायला गोरी आहे. शिक्षण आहे एम सी ए झालेलं आहे. सध्या नोकरीला नाही मुलगी, लग्नानंतर नोकरी करू शकते. वडील शेतकरी, आई गृहिणी. या मुलीला एक भाऊ, बहीण नाही. स्थळ आहे धाराशिव जिल्हा. मुलीकडचे पार्टी व्यवस्थित जावई बापूचा अं, लग्न खर्च वगैरे सगळं व्यवस्थित खर्च करणारे पार्टी आहे आणि मुलगा पण चांगल्या परिस्थिती असायला पाहिजे. मुलाचं खानदानी लोक असायला पाहिजे. त्या मुलाचे कमीत कमी दहा एकर शेती, गव्हर्नमेंट नोकरी असेल तरी पण चालतंय. इंजिनियर, डॉक्टर या फील्ड मधला मुलगा पाहिजे. सिटीमध्ये स्वतःचं घर असायला पाहिजे. ही पार्टी पण खर्च करण्यासारखं आहे. आदिवाणी लिंगायत समाजातील मुलाचा बायोडाटा आहे. अपेक्षा मुलगी आदिवाणी या समाजातील असायला पाहिजे. त्या मुलीचं शिक्षण कमीत कमी बारावी पुढे असायला पाहिजे. या मुलाचा जन्मतारीख एकोणीसशे चौऱ्याण्णव आहे. उंची आहे पाच फूट दहा इंच. मुलगा दिसायला गोरा आहे. शिक्षण आहे डी फार्मसी. सोलापूर सिटीमध्ये दोन मेडिकल आहे. त्या मेडिकल मधून उत्पन्न महिन्याला दीड ते दोन लाख रुपये कमवत आहे, पगार पडते तेवढं. वडिला सरकारी गव्हर्नमेंट टीचर होते, रिटायर्ड झालेला आहे. आई गृहिणी. या मुलाला भाऊ नाही, एक बहीण विवाहित आहे. मुलाचा प्रॉपर्टी आहे दोन मेडिकल सोलापूर सिटीमध्ये. सोलापूर सिटीमध्ये टू बी एच केचं घर आहे. दोन ओपन प्लॉट आहे.
आणि गावाकडे दोन घर, दोन ओपन प्लॉट आणि गुलबर्गा सिटीमध्ये एक ओपन प्लॉट आहे. अपेक्षा मुलगी आदिवाणी या समाजातील असलं पाहिजे. त्या मुलीचं शिक्षण कमीत कमी बारावी पुढे असायला पाहिजे. लिंगायत समाजातील मुलाचा बायोडेटा आहे. या मुलाचा जन्मतारीख आहे एकोणीसशे त्र्याण्णव आहे. मुलगा फर्स्ट मॅरेजचा आहे. प्रॉपर्टी आहे चौदा एकर शेती आहे, पंचवीस ओपन प्लॉट गुलबर्गा सिटीमध्ये आणि स्वतःचं घर आहे गुलबर्गा सिटीमध्ये. अपेक्षा मुलगी लिंगायत समाजातील असायला पाहिजे. त्या मुलीचं शिक्षण कमीत कमी बारावी पुढे असायला पाहिजे. मुलाचा जन्मतारीख आहे एकोणीसशे त्र्याण्णव, उंची पाच फूट सात इंच. मुलगा दिसायला गोरा आहे. शिक्षण B A business real estate. वडील प्रोफेसर होते, रिटायर्ड झालेले आहे. आई गृहिणी. या मुलाला भाऊ नाही, एक बहीण आउट ऑफ कंट्रीला दिलेली आहे, मॅरिड आहे इथं. आणि मुलाचं इयरली इन्कम, वर्षाचं उत्पन्न एकतीस लाख रुपये ऐंशी हजार रुपये असं उत्पन्न आहे मुलाचं. मुलगी लिंगायत समाजातील असायला पाहिजे. त्या मुलीचे शिक्षण कमीत कमी बारावी पुढे असायला पाहिजे आणि ती मुलगी सोलापूर, गुलबर्गा, कर्नाटक भागातील असले तरी पण चालते. लिंगायत समाजातील मुलाचा बायोडेटा आहे. या मुलाचा जन्मतारीख आहे एकोणीसशे पंच्याण्णव आहे. उंची आहे पाच फूट सहा इंच. मुलगा दिसायला गोरा आहे. एज्युकेशन मुलाचं डिप्लोमा मेकॅनिकल इंजिनियर झालेलं आहे. नोकरी सोलापूर सिटीमध्ये, मंथली इन्कम तीस हजार रुपये. या मुलाचं वडील बिझनेसमॅन, आई गृहिणी. या मुलाला भाऊ बहीण नाही, एकुलता एक मुलगा आहे. सोलापूर सिटीमध्ये दोन मजली इमारत आहे. अपेक्षा मुलगी लिंगायत समाजातील असायला पाहिजे. त्या मुलीचं शिक्षण कमीत कमी दहावी पुढे असायला पाहिजे. स्वामी जंगम समाजातील मुलाचा बायोडेटा. या मुलाचा फर्स्ट मॅरेज आहे. मुलगी स्वामी समाजातील असायला पाहिजे आणि ती मुलगी नोकरी करणारी मुलगी असायला पाहिजे. या मुलाचा जन्मतारीख आहे एकोणीसशे ब्याण्णव, उंची पाच फूट पाच इंच. मुलगा दिसायला गोरा आहे. शिक्षण आहे बी इलेक्ट्रिकल इंजिनियर, नोकरी बेंगळुरू सिटीमध्ये, वार्षिक उत्पन्न साडे दहा लाख रुपये. या मुलाचा वडील खाजगी नोकरी करतात, आई गृहिणी. या मुलाला एक भाऊ, एक बहीण. बिदर जिल्ह्यामध्ये दोन मजली इमारत आहे या मुलाचं प्रॉपर्टी आणि दोन ओपन प्लॉट. अपेक्षा मुलगी स्वामी जंगम समाजातील असायला पाहिजे. ती नोकरी करणारी मुलगी असायला पाहिजे. आता जे काही स्थळांची माहिती सांगितली त्यातील ज्या स्थळांची माहिती तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही नक्की येऊन विचारू शकता. येऊन भेटा, तुम्हाला त्या स्थळांची माहिती मिळत राहील. आणि या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.